सांगोल तालुक्यात चालणारा गैरकारभार याविषयी या ठिकाणी आझाद मैदानामध्ये सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर उबाळे हे आज इथं बसलेले आहेत. सांगोल तालुक्यामध्ये जो काही गैरकारभार चालू आहे त्याच्यामध्ये महसूल विभागाचा जो घोटाळा आहे याबद्दल काय सांगणार? किती एकरामध्ये एकूण घोटाळा झालेला आहे?
34 एकरामध्ये इतर हक्कात नावं लावलेले ते आणि सरकारी जागेवर बेकायदेशीर अतिक्रमण मोठ्या प्रमाणात धनदांडग्याने केलेलं आहे. त्यासाठी मी उपोषणाला बसलेलो आहे.
एकूण किती गटामध्ये हा घोटाळा झाला आणि आपण त्याचा पाठपुरावा कसा पद्धतीने केला?
5 गटामध्ये घोटाळा झालेला आहे आणि त्यामध्ये मी 2 वेळा 2022ला उपोषणाला बसलो, 15ला बसलेलो आहे. त्यात आजपर्यंत काही न्याय मिळालेला नाही.
हे जे काय आता तुम्ही सरकारी जमिनीवर जे काय धनदांडग्याने केले अतिक्रमण आहे आणि गावातले अवैध धंदे बंद करावेत हाही तुमचा मुद्दा आहे. अवैध धंद्याविषयी काय सांगाल?
अवैध धंद्याविषयी ग्रामपंचायत ठराव दिलेला होता, आता बंद केले पोलिसांनी. पण जे वसूलदार जे हवालदार होते त्या बीटमधले, त्यांनी धंदेवाल्यालाच माझ्या विरोधात भडकवून मला जीव मारण्याची याची धमकी दिली. त्यामुळे मी पोलिसात तक्रार दाखल केली, थोडं थांबलं त्यांना. आणि
त्यानंतर आपण तेल्याविषयी पण कृषी विभागाकडे तुम्ही जो काय घोटाळा चालू आहे त्याबद्दल आपण अनुदानाविषयी कारभारा गैरकारभाराविषयी आपण हे केलं होतं पाठपुरावा, त्याच्याबद्दल काय सांगाल?
त्यावेळेला 2013पासून मी उपोषण आंदोलन 2017मध्ये मी हायकोर्टात याचिका दाखल केली. काय लॉकडाऊनमुळे थोडं पेंडिंग होती. ते 23 कोटीचे घोटाळा आहे, ते हायकोर्टात आता लागेल बोर्डावर 1-2 महिन्यानंतर.
अशा पद्धतीने एकूण 4 विभागाचा तुमचा पाठपुरावा चालू आहे. एक तर तुम्ही ज्यांनी सरकारी जमिनीवर धनदांडग्यांनी केलेले अतिक्रमण, त्यानंतर अवैध धंदे बंद करावे, त्याच्यामध्ये दारू असेल, जुगार असेल, याविषयी तुम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा केलेला असेल. त्यानंतर कृषी विभागाचा तेलकट विभागाचा जो घोटाळा आहे आणि अजून सरकारी जमीन हा मुद्दा लढत असताना तुम्ही त्या ठिकाणी सोलापूर विभागात तुम्हाला न्याय मिळत नाही याविषयी तुम्ही जी याचिका दाखल केलेली आहे आणि याचिका दाखल करून आपल्या जीवितास धोका आहे याबद्दल तुम्ही संरक्षण मिळावं असा तुमचा अर्ज आहे, याबद्दल पुढील पाठपुरावा कसा करणार?
त्यामध्ये माझ्या जीविताला धोका म्हणजे ही सगळीच 2 नंबर अवैध धंदेवाले ही सगळीच मिळालेले ती जमिनीवर गैरकारभार करणारी आणि 2 नंबर धंद्याला हे पोलीस सहकार्य करत असल्यामुळं हप्ता घेते, त्यामुळे 2 नंबर धंदेवाले ज्याला जीवगाळ मारण्याची धमकी राहुल देतो, गाडी खाली घालेला धमकी देते. त्यामुळे पोलिसांनी थोडं समजावलं पाहिजे, हप्ता घेणं बंद केलं पाहिजे. त्या अवैध धंदेवाल्याकडून हप्ता घेते ते अशा पोलिसांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि मला पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे. तर सरकारला आतापर्यंत मी मदत केल्यामुळे मोफतमध्ये मला पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे.
याविषयी आपला न्यायालयात पाठपुरावा आहे असं आपण सांगत आहात. पुढील कार्यासाठी शुभेच्छा. Bhimraj न्यूजसाठी विश्वजित गाडे, मुंबई.